माझे नाव प्रभादेवी सुभाषराव पाटील. मी मांजर्डे, तालुका तासगाव, जिल्हा सांगली येथून बोलते आहे. मी एक गृहिणी आहे आणि मला ह्या ब्रह्मविद्येत येण्याला माझ्या वहिनी निंबूत सुनंदा रमेशराव काकडे यांनी मला 2 वेळा 3 वेळा सांगितलं होतं. त्यांनी पहिले केले एक हे, पण मी त्यावर लक्षच दिलं नाही म्हणजे सुरुवातीला. मग नंतर मागच्या वेळेस मला म्हटल्या, ताईसाहेब तुम्ही घ्याच भाग्यात पहिला, म्हणून मी त्यांच्यामुळे मी ह्यात आले. खरं त्यांचे मी खूप आभारी आहे. आणि मी खूप मला असा म्हणजे पहिल्यापासूनच मला की नाही म्हणजे हास्य क्लबमध्ये असल्यामुळे जास्त व्यायामाचं हास्य क्लबचं मला हे होतं. पण हे 4 वर्ष झालं मी परत मांजर्ड्यात आले, त्यामुळे जरा माझं हास्य क्लब वगैरे कमी झालं. आणि आता सरांमुळं आणि सरांच्या शिक्षणामुळं खूप खूप म्हणजे ते सांगतात, ते बोलायला लागले की अगदी ऐकत राहावं इतकं सुंदर सांगतात. ते प्रत्येकाला समजून घेतात, प्रत्येकाचे समस्या काय आहेत त्या इतके मनापासून सांगतात की तो जण एक आपला भाऊच आपल्याला सांगतोय असं मनापासून मला वाटतं अगदी की ते खूप सुंदर सांगतायत. कुठलंही अडचण असू द्या, मी बरेच वेळा बोटवर करते, सर लगेच म्हणतात सांगा पाटील ताई तुम्ही, म्हणजे मी सांगत म्हणजे मला ते विचारायचं असतं की बाबा सर हे असं झाले. वैयक्तिक मी बरेच वेळा सरांना फोन पण केलेत की मला ह्यात समस्या काय आहेत ते बाबा सांगा, सांगतात सर. आणि तुमच्या सांगण्याची आणि तुम्हाला समजून सर्वांना सांगण्याची पद्धत खूप छान आहे. आणि ह्यात आल्यापासून मी खूप आनंदी आणि अशी उत्साही झाली आहे. खूप मला म्हणजे असं जास्त असं खूप जरा असे हे असायचे, मी नर्वस असायची, पण आता मला ह्या आपल्या 11व्या म्हणजे 10 आठवडे झाले, 10 आठवड्यात खूप म्हणजे खूपच आनंदी झाले आहे, खूप फरक पडला आहे. आणि सरांचं मुख्य म्हणजे करा रे बाबा करा, कारण मी काय काय वेळेला करायचे नाहीये आणि मी हात वर करायचे, मी केलं नाहीये म्हणून, कारण सर म्हणायचे सत्य सांगा. मग आपण आता 70 वर लढलेली लोक आहे, आपण खरं हे बोललंच पाहिजे अगदी. त्यामुळे मी बोट वर करून सांगायचे, सर मी बाबा नाही केलेलं, मला हे लक्षात म्हणजे ते तुम्ही सांगायचा किती ते हे करा म्हणून, आपला मंत्र का घ्या म्हणून, मी ते फक्त तेवढ्यापुरतं म्हणायचे, सोडून द्यायचे असं होतं. पण आता ह्या 3 4 आठवड्यात मी पूर्ण करत आहे आणि मला खूप छान वाटते, खूप आनंदी वाटते. आणि मुख्य म्हणजे हलकेपणा खूप आलाय. आणि माझ्या मना म्हणजे कुणाबद्दल असं म्हणजे वाईट भावना ही राहिलीच नाहीये की त्याचं असं होऊ दे असं काहीच नाही. पहिल्यापासून म्हणजे मुळात माझ्या स्वभावात असं जास्त कोणाजवळ मी रागवून किंवा राहून शकतच नव्हते, आता ते तर पूर्णच बंद झालं हे. आणि खरंच सर तुमचे पासून धन्यवाद, तुम्ही खूप छान सांगताय आणि खूप असेच सर्वांना सांगत जावा एवढीच विनंती.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद सर.
पाटील ताईंसाठी एकदा जोरदार टाळ्या.